नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, चला आम्ही आता तयारी केलेली, तर आम्ही निघाले आता आमच्या गावच्या जत्रेत फिरायला. मस्त आता रिक्षामधून आम्ही जत्रेत फिरायला चाललेलो आहे. माझ्या भावाची मुलगी आरोही बघा व्हिडिओमध्ये यायसाठी आलेली. <laughs> चला बघा, निघाले, तयारी चालूच आहे सगळ्यांची. बाहेर आलोय आम्ही, फोटो चालले सगळ्यांचे काढायचे. आता रिक्षा येते तिथं थांबलोय आम्ही, रिक्षा बोलवलेली, रिक्षा येते अजून घरी. बसलो रिक्षात, निघालो. दौंडच आहे अजून आमचे, दौंडपासून 2 किलोमीटर आहे. दौंड म्हणजे आमच्या घरापासून ते आमच्या दौंडचं शालीमार चौक आहे.
तुम्ही तुझ्या आलेली किती दिवस झाला रे?
आता जाऊन आलं बघा, आता इकडून दौंड सोडलेले आम्ही पुढे आलोय. सोनवडी आता आहे, सोनवडीच्या इकडे म्हणजे शहराच्या बाहेर 2 किलोमीटर, जास्त लांब नाही. दौंडच आहे आणखीन. पूर्वी आम्ही ह्या साईडलाच राहिलो होतो रेल्वे क्वार्टरला. आता बघा सुरू झालं दौंड सोनवडी. सोनवडी आमचं गाव आहे. पूर्वी आम्ही लहान लहान असताना इकडे एवढे काही हे नव्हतं. आता लग्नाचे हॉल वगैरे सगळे रस्त्याने भरपूर झालेले आहेत. हवे रोड पण खूप मोठा झालेला आहे. आलो आम्ही जत्रेत आता.
इतके स्पीकर चालू होते ना, तर मला व्हिडिओ काढायला बोलायला काहीच नाही हे झालं, म्हणून मी अर्धा व्हिडिओ बोललेला होता, पण मला त्याच्यामुळं काहीच नाही मला आवाजामुळं बोलता आलं, त्याच्यामुळं परत मी एडिटिंग करून टाकायला लागली. जत्रा खूप छान भरली. हे आमच्या इथलं पिराचं मंदिर आहे, अनारसी बाबा म्हणतात ते. आता आज काही जास्त गर्दी नाही, कारण जत्रा परवा झालेली, काल झालेली, आम्ही आज आलेलो आहे. फोटो काढतोय आम्ही सर्वजण मंदिरात. जत्रेच्या दिवशी खूप गर्दी, आज पण आहे गर्दी. आम्ही व्हिडिओ तसंच काढलेला आहे, जास्त गर्दी नाही आहे. बघा, हे बघा पाळणे आलेत. <laughs> आणखी टाइम आहे संध्याकाळी 7च्या नंतर, 6च्या नंतर भरपूर गर्दी होणार. तर पोरांना पाळण्यात बसवायचंय. तर बघा आता बघा पोरांना बसवलं ह्याच्यामध्ये, किती खेळतात पोरं बघा. लय मजा येते पोरांना. आरोही, आदित्य, दुसरी दोन मुलं आहेत आणि बाळ आमचं प्रशब्दी आमच्या भावाची, कशी खेळतात. लय मजा येते पोरांना. उतरा उतरा म्हणलं तरी लवकर उतरत नव्हते. आमच्या प्रशब्दीला तर दम लागला, आरोहीला चक्कर आली तरी उतरेना. बघा इथं गाडीत बसल्यात. <laughs> आदित्य म्हणला नको गाडीत, मला तिथल्या मोठ्या ह्याच्यात बसायचं होतं त्याला, तर मोठ्या ह्याच्यात बसवायचे त्याला. तर कुस्ती चालू आहे, लहान मुलांची कुस्ती बघा, सुरू झाली कुस्ती. मोठ्या माणसांची म्हणजे बायका नसतात कुस्तीमध्ये, तर बघायला कोणी बायका कुस्ती बघायला नसतात. मी गपचूप पाठीमागून लांबनं व्हिडिओ काढला, जास्त नाही जवळ जात आले, तरी लहान मुलांची कुस्ती चालली म्हणून काढला. मोठ्या माणसांची नाही नसता मी काढू शकले. मोठ्या माणसाची ह्याच्यानंतर आहे कुस्ती. आलोय आम्ही घरी आता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.